नमस्कार, मी पौर्णिमा आणि आपण पाहत आहात News Shahi News. सध्या जिल्हा परिषद निवडणुकांना रंग आला आहे. अवघे 2 ते 3 दिवस राहिले असताना निवडणुकीचा प्रचारही जोरात सुरू आहे. अशातच आपल्यासोबत आहेत सरवडे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार सूर्यकांत आनंदा पाटील. त्यांचे विजन काय असणार आहे आणि सरवडेसाठी त्यांची दूरदृष्टी काय असणार आहे हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय.
मी सूर्यकांत आनंदा पाटील, गाव नरतवडे माझं. मी निवृत्त प्राथमिक शिक्षक आहे.
तुमची राजकीय वाटचाल कशी सुरू झाली?
मी प्राथमिक शिक्षक, पण माझे वडील राजकारणात होते. ग्रामपंचायतचे 6 पंचवार्षिक त्यांनी निवडणूक लढवलेली होती. अचानक त्यांच्या निधनानंतर त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्या लोकांसाठी मला यामध्ये राजकारणामध्ये अनवधानाने यावं लागलं वडिलांच्या अकाली निधनामुळे. आणि त्यांच्यानंतर मी गेली 15 वर्ष ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांच्या बरोबर टचमध्ये आहे, समाजकार्य करतो आहे. त्याचबरोबर एक सेवा संस्था आणि 2 दूध संस्थांच्या माध्यमातून सुद्धा मी गावामध्ये सहकार क्षेत्रामध्ये काम करतो आहे. तरुणांच्या बरोबर किंवा इतरांच्या सर्व स्तरातील लोकांच्या बरोबर माझा संपर्क आहे. आणि त्यातून मग हे समाजकारणाची थोडी जास्त आवड, प्राथमिक शिक्षक असल्यामुळं माझी समाजकारणाची आवड राजकारण कर.
सरवडे पंचायत समितीसाठी तुमचं नक्की विजन काय असणार आहे आता?
या सरवडे पंचायत समितीमध्ये congress च्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आदरणीय बंटी साहेब, aypatil साहेब यांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा माझा विचार आहे. महिला असेल, युवक वर्ग असेल, त्याचबरोबर शेतकरी असेल, कृषी योजना असेल, या सर्व शासनाच्या योजना लोकांच्या दारोदारी पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि यासाठी आरोग्याची असेल, दळणवळणाची सुविधा असेल, जे जे पंचायत समितीच्या माध्यमातून सर्वसामान्यांसाठी मला काही करता येईल ते सर्व करण्याचा माझा प्रयत्न असेल. पंचायत समितीची सत्ता लोकांच्या दारापर्यंत नेण्याचा माझा प्रयत्न असेल आणि पंचायत समिती सदस्य कसा असावा हे या दृष्टीने मी लोकांच्यापर्यंत कसा उमटवण्याचा माझ्या कामाच्या माध्यमातून माझा प्रयत्न असेल.
आता गेली बरेच वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, तर लोकांना आता फक्त उपस्थिती नकोय सदस्याची, तर ती निर्णय क्षमता किंवा ठोस निर्णय घेण्याची जे पॉवर आहे ती पाहिजे. मग ती करण्यासाठी काय प्रयत्न कराल तुम्ही?
या सगळ्या प्रयत्नामध्ये लोकप्रतिनिधी आणि प्रशासन त्या दोघांनी हातात हात घालून सांगड घालून काम करावं लागतं. त्यामुळं प्रशासनाला बरोबर घेऊन congress च्या माध्यमातून आणि इतर सर्व या प्रशासनाच्या माध्यमातून ज्या ज्या सर्व योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत नेण्यासाठी माझा प्रयत्न असेल. हे माझं विजन असेल आणि ही माझी कामाची पद्धत असेल. उपस्थिती केवळ नाही तर आता सेवानिवृत्त असल्यामुळे माझ्याकडे दुसरं कोणतंही काम नाही, समाजसेवा हेच माझं काम असणार आहे.
आणि तरुण हा म्हणजे तसं बघता म्हणतात विकास झाला आहे, पण विकास म्हणजे तुमच्यासाठी नेमकं काय आहे आणि त्यांच्यासाठी काय विकास कराल?
तर प्रथमतः तरुणांचा विचार केला तर आजकाल स्पर्धा परीक्षाशिवाय कोणत्याही पद्धतीनं नोकऱ्या किंवा असं मिळत नाही. त्यामुळं स्पर्धा परीक्षेसाठी स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन केंद्र उघडणं, हे एक दृष्टीनं त्या दृष्टीनं आहे. त्या दृष्टीनं काय करता येईल हा माझा एक विजन राहील. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये खूप तरुणांना वाव आहे. आपल्याकडं गुणवान अनेक खेळाडू आहेत, त्यांच्या अंगचे गुण, सुप्त गुण जे आहेत त्यांना वाढीस लागण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि महिलांच्या बाबतीत म्हटलं तर सर्वप्रथम आरोग्य. आता महिला शिक्षित आहेत, आता कुठेही त्यांच्यामध्ये असं अशिक्षितपणाचा असा भाग नाही आहे. तरुण मुली शिकतायत, सर्व शिकलेला समाज आहे, पण त्यांच्यासाठी त्यांच्या हाताला रोजगार देणं, त्यांना महिला बचत गटाच्या माध्यमातून असेल स्वयंरोजगार देणं हा माझा विजन असेल. आणि आरोग्याच्या सुविधा महिलांच्या दृष्टीनं हे लक्ष असेल.
तुम्ही ज्या पक्षातून लढताय त्याला अनुकूल वातावरण आहे का?
अगदी निश्चित अनुकूल वातावरण आहे. लोकांना लक्षात आलेलं आहे बाकीचे पक्ष किंवा काय फसव्या घोषणा किंवा हे सर्व लक्षात आले लोकांच्या. आणि congress एक आश्वासक चेहरा आहे, एक राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष आहे आणि यांना त्यामुळे लोकांच्या मनामध्ये हात हे खूण अक्षरशः मनामध्ये बिंबलेली आहे आणि बऱ्याच वर्षांना हाताला आपल्याला या मतदारसंघामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळेल असं वाटतं.
लोकांना फक्त आश्वासन नकोय तर काम हवंय, त्यावर काय बोलाल?
सर्वप्रथम सांगायचं झालं तर आश्वासन हे द्यावं लागतं निश्चित, मी ते नाकारणार नाही. राजकारणामध्ये आश्वासन द्यावंच लागतं, पण त्याच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करणं हा पुढचा भाग सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि निश्चितपणे मी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यामागे माझा अगदी 100% प्रयत्न राहील.
मधल्या काही काळात असं झालं की congress संपली आहे अशी चर्चा झाली.
हो,
इतक्यातच महानगरपालिकेला बंटी पाटलांनी आपली ताकद दाखवून दिली, congress काय आहे हे सांगितलं. मग आता राधानगरी तालुक्यात आणि एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे congress ला काय पाठिंबा चांगला मिळेल, congress मय वातावरण होईल असं वाटतं?
निश्चित अगदी congress मय वातावरण होईल. बंटी साहेबांच्या रूपातून एक आश्वासक चेहरा या निश्चित नगरपालिकेच्या माध्यमातूनच नव्हे तर आमदारकीच्या माध्यमातून सुद्धा बंटी साहेबांनी खूप चांगला संपर्क आहे या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये. अशातच आदरणीय AY Patil साहेब असेल आणि मोरे अण्णांचे घराणं असेल, त्यांनी आपापसातला वाद मिटवण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्याचाच परिपाक म्हणून या सर्व राधानगरी तालुक्यामध्ये हात या चिन्हावर सर्व उमेदवार उभारलेले आहे, जिल्हा परिषद आणि सर्व पंचायत समिती, आणि निश्चितच लोकांना खूप आनंद झालेला आहे. केवळ सरवडे मतदारसंघच नव्हे तर संपूर्ण राधानगरी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये हात हे चिन्ह लोकांच्या पर्यंत पोहोचलेलं आहे. खूप लोकांना अतिशय समाधान वाटतंय आणि त्यामुळे बंटी साहेबांच्या या व्हिजनला सर्व लोकांनी पाठिंबा दिला आणि ते आपल्याला निश्चित या ज्या 5 मतदारसंघामध्ये त्यांच्या ज्या सभा झाल्या त्यांना वाढता पाठिंबा आणि त्यांचा उत्साह पाहून सर्वजण निश्चितपणे तालुका congress मय झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास.
आता बरेच दिवस आम्ही सरवडे मतदारसंघात फिरतोय, तर सरवडेच्या लोकांच्याकडून बदल हा एकच शब्द जास्त तीव्रतेने येतोय. मग बदल म्हणजे नक्की काय तुमच्या दृष्टीने?
माझ्या दृष्टीनं बदल याचा अर्थ या विकास कामांच्या मध्ये बदल, केवळ आश्वासनं देणं आणि पूर्ततेकडे दुर्लक्ष करणं हाच नव्हे आणि मधल्या काही काळामध्ये प्रशासन होतं, प्रशासक होते, प्रशासकामध्ये कामाचा उठाव झाला नाही, त्यांना मर्यादा निश्चित पडतात आणि त्यामुळे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून ज्या रेंगाळलेले कामं आहेत त्यांचा पूर्तता व्हावी, रेंगाळलेल्या ज्या अपेक्षा आहेत त्याची पूर्तता व्हावी, अशा पद्धतीचा हा बदल त्यांना अपेक्षित आहे.
बरेच दिवस तुम्ही आता प्रचारासाठी म्हणजे ग्राउंड लेवलला उतरताय, तर लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, खूप चांगला प्रतिसाद दृष्टीनं एकतर congress एकवटल्यामुळे हा उत्साह आणि त्याचबरोबर त्या aypatil साहेब आणि मोरे साहेब यांच्या विचाराचे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे खूप मोठा उत्साह यामध्ये दिसतोय. त्याचबरोबर माझ्यासारख्या शिक्षक म्हणून मी या मतदारसंघामध्ये 2-3 गावामध्ये खूप काम केलेलं आहे. माझ्या हातून तर काम चांगलं घडलेलं आहे असं मला वाटते, कारण माझे विद्यार्थी, माझे पालक आज उत्स्फूर्तपणे माझ्यासाठी काम करतात.
तर तुम्ही aypatil यांचा म्हणजे तुमच्या ह्याच्यात उच्चार केलात, तर aypatil यांची साथ मिळाल्यामुळे congress ला कुठेतरी बळकटी मिळाली असं वाटतं का?
मोठी बळकटी मिळालेली आहे aypatil साहेबांच्या प्रयत्नांमुळे. आदरणीय राहुल पाटील साहेब असेल किंवा aypatil साहेब यांचं मनोमिलन झालेलं आहे. आज तालुक्यामध्ये या दुधगंगा काठावर मोरे साहेबांच्या घराण्याचं आणि aypatil साहेबांचं सुद्धा मनोमिलन झालेलं आहे आणि कुठेतरी या सर्व congress ला बरोबर जाण्यासाठी एक नेतृत्व, एक आश्वासक चेहरा गरज होता, तो aypatil साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे असं मला वाटतं.
असंही बोलणं असतं की निवडणुकीच्या आधी महिनाभर सगळे उमऱ्यापर्यंत येतात, पण निवडणूक झाली की कुठेतरी नेते गायब होतात, मग ह्याला काय सांगाल नक्की?
काय आतापर्यंत झालं असेल की नाही मला काही कल्पना नाही, पण निश्चितपणे माझ्याकडून ते होणार नाही, कारण मी राजकारणापेक्षा समाजकारणावर भर देणारा प्राथमिक शिक्षक आहे. माझ्यामध्ये राजकारण कमी, समाजकारण जास्त आहे, त्यामुळे लोकांच्या सतत संपर्कात राहण्याचा मी प्रयत्न करेन. आजपर्यंत काय झालं यावर मी भाष्य करू इच्छितो.
आता सरवडे मतदारसंघात एकूणच म्हणजे कोणता विकास ठप्प आहे आणि म्हणजे अशी कोणती गोष्ट तुम्हाला जाणवतीये मतदारसंघात फिरताना की ही व्हायलाच पाहिजे?
बऱ्याच या गोष्टी व्हायला पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिला आणि तरुणांसाठी काही करण्यासाठी खूप वाव आहे, त्या महिलांसाठी सुद्धा आणि तरुणांसाठी, त्यामध्ये मी जास्त लक्ष घालायचा माझा विचार आहे. त्याचबरोबर मग बाकीच्या ज्या सुविधा आहेत, आरोग्याच्या सुविधा किंवा इतर दळणवळणाच्या बाकीच्या व्यवस्था ज्या आहेत त्या आहेत.
ही निवडणूक तुमच्यासाठी फक्त सत्तेची असेल की लोकांच्या विश्वासाची आणि विकास कामाची असेल?
निश्चितच लोकांच्यासाठी पंचायत समिती, जिल्हा परिषद हे मिरवण्याचं पद नाही निश्चितच, पण ते लोकांच्यापर्यंत जाऊन शासकीय योजना लोकांच्या दारोदारी नेण्याचं एक माध्यम आहे असं माझं मानणं आहे. आणि त्यामुळे ह्या सर्व माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असेल. या सर्व योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा निश्चित प्रयत्न असेल.
आता 7 तारखेला ज्यावेळी मतदार मतदान करायला जातील त्यावेळी त्यांनी सूर्यकांत आनंदा पाटील ह्याच नावावर म्हणजे हेच नाव का निवडावं असं वाटतं तुम्हाला?
हे नाव निवडण्यामागचं कारण आहे की नवीन चेहरा, आश्वासक चेहरा की कुठेही यामध्ये त्या राजकीय कलंक नाही. पहिल्यांदाच राजकारणामध्ये मी उतरलेलो आहे. शिक्षक, निवृत्त शिक्षक असल्यामुळे माझी स्वच्छ प्रतिमा आहे आणि त्याचबरोबर congress चा आश्वासक चेहरा, माझ्याबरोबर मोरे साहेबांचे असणारे कार्यकर्ते, aypatil साहेबांचा आशीर्वाद, आदरणीय बंटी साहेबांचं नेतृत्व, या सर्वांच्यावर सूर्यकांत पाटील हे नाव त्यामध्ये येईल असं वाटतं.
न्यूजशाहीच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन कराल?
न्यूजशाहीच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की माझ्यासारख्या प्राथमिक शिक्षकाला या सभागृहात पाठवून आपलं काम करण्याची, आपली सेवा करण्याची संधी द्यावी. माझ्या सर्व शिक्षक बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुमचा एक प्रतिनिधी हा तुमच्या निमित्तानं तुमचे सुखदुःख मांडणारा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जातोय. आपण सर्वांनी मला पाठबळ द्यावं. त्याचबरोबर माझ्या सर्वसामान्य जनतेला माझं आव्हान आहे की तुमची एक वेळा मला संधी करण्याची, सेवा करण्याची संधी द्या की तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं नेहमी 24 तास उपलब्ध असणारा हा एक सदस्य मिळेल असं आश्वासन मी आपल्याला देतो.
आता आपल्याला त्यांच्याशी बोलताना समजले की फक्त आश्वासन नाही तर ते काम करून दाखवणार असे त्यांचे जे उद्गार होते ते जनतेने नक्कीच लक्षात ठेवावे आणि जनतेचा कौल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणे तितकंच महत्वाचं असणार आहे. धन्यवाद.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.